किचनमध्ये नमस्ते. आजची recipe आहे मिरचीचा kharda. तर इथे तवा गरम केलेला आहे. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत 10-12 कट केलेल्या आहेत आणि स्वच्छ त्यांना पुसून घ्यायचे, ओल्या नाही पाहिजे. इथे बघा मिरच्यांना असा डाग पडेपर्यंत भाजायचा. आता या तव्यातल्या मिरच्या आहे ना काढून घ्यायच्या खलबत्त्यामध्ये. इथे आपण मिरच्या आहे ना खलबत्त्यात गरम गरम आहेत तर टेचून घ्यायचं, एक नंबर टेस्ट लागतो. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करा आणि असा kharda बनवा, एक नंबर लागतो बघा. पावसाच्या दिवसात जेवण जात नाही तर असे चटणी किंवा kharda असा असल्यानंतर आहे ना जेवण जातो. इथे आपण लसूण शिललेली आहे बघा, ती टाकून घ्यायची. इथे चवीनुसार मीठ, इथे जिरा आहे ते टाकायचं. तुम्ही मिक्सरला लावला तरी पण चालेल, पण मिक्सरला एवढा टेस्ट नाही येत बघा. असा टेचून घेतल्यानंतर आहे ना टेस्ट एक नंबर येतो. तर इथे आपला टेचून झालेला आहे असा kharda बघा परफेक्टली असा झालेला आहे. इथे तव्यात एक चमचा तेल टाकलेला आहे, तेल छान असं गरम झालं पाहिजे. एक कांदा आहे मोठा, इथे कांद्याला फक्त गोल्डन कलर करून घ्यायचा आहे. आपण इथं मिरची, लसूण आणि जिरं टेचून घेतलेलं तो टाकून घ्यायचा इथे.
इथे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाणा भाजलेला आहे आणि मिक्सरला पिसून घेतलेला आहे. इथे आपण कोथिंबीर टाकायची, स्वच्छ धुवायची आणि सुकी करून घ्यायची. तर आपला इथे बघा मिरचीचा kharda इथे झालेला आहे. भाताबरोबर खा, bhakri बरोबर खा, एक नंबर लागतो. तर इथे मिरचीचा kharda झालेला आहे. मिरचीचा kharda झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.